मॅडम, हे एकोणीसशे एक्क्याऐंशीच झालं. आता दुसरं एक महत्वाचं दोन हजार एकचं पत्र तुम्हाला दाखवतो. दोन हजार एक च्या जनगणनेनुसार महाराष्ट्र शासनानं प्रत्येक जिल्ह्यामधील जे काही टी एस पी गाव आहेत, म्हणजे ज्या गावाची लोकसंख्या आदिवासींची ही चाळीस टक्केच्या वर आहे, त्या चाळीस टक्केच्या वर असलेल्या लोकसंख्येचे पत्र प्रत्येक कलेक्टर ऑफिसला पाठवलेले आहेत मॅडम. आणि जवळपास महाराष्ट्रामध्ये सगळ्या जिल्ह्यामधली लोकसंख्या या पत्रामध्ये आहे. संबंधित पत्र तुम्हाला आजही ऑनलाईन पाहायला मिळेल. त्याचा ऑनलाईन नंबर सुद्धा आपल्याकडे आहे. ऑनलाईन नंबर आहे मॅडम. या नंबरवर तुम्ही गाव वाईज लोकसंख्या आमच्या जमातीची शोधू शकता की आज या गावामध्ये महादेव कोळी जमातीची घरं आहेत का नाही, अनुसूचित जमातीचे घरं आहेत का नाही, असतील तर लोकसंख्या किती आहे, हे सगळं याच्यावर दिलेलं आहे. परंतु दुर्दैवाची बाब, आमचे अधिकारी ही लोकसंख्या पाहायला तयार नाही. फक्त एकाच याच्यावर येऊन बसले की तुमच्या नोंदी महादेव कोळी नाही, मल्हार कोळी नाही. मॅडम, एकोणावीसशे पन्नास पूर्वी मला खरंच सांगा, मराठवाड्यामधील शाळा, सरकारी शाळा कधी चालू झाली? एकोणावीसशे छप्पन नंतर मराठवाड्यामध्ये सरकारी शाळा चालू झाल्या. त्याच्या अगोदर एक म्हणजे दहा पाच गावामध्ये ज्या ठिकाणी निजामाचं ठाणं होतं त्याच गावामध्ये फक्त सरकारी शाळा होत्या. आणि दुर्दैवाची बाब मॅडम, आमच्या गोरगरीब जमात त्यावेळेस शाळेमध्ये जात नव्हती. मग कुठून आणायचं नव्हतं? हा झाला विषय. हे दोन हजार एक ची जनगणना आहे. तुम्ही आज दोन हजार अकराला जनगणना झाली, त्याचा रिपोर्ट तुम्ही स्वतः पाहू शकता. गाववाईज किती लोकसंख्या आहे, त्या लोकसंख्येवरून तुम्ही गावाचा एक स्थानिक लोकांचा रिपोर्ट तयार करून, चौकशी अहवाल तयार करून, समजा या देवळा गावामध्ये दहा कुटुंब आमच्या आदिवासी कोळी जमातीचे राहतात, तुम्ही स्थानिकाचा अहवाल घ्या, पोलीस पाटलाचा अहवाल घ्या, सरपंचाचा घ्या, किंवा तुमच्या गावामधील हा हा कोणत्या जमातीचा आहे त्याचं प्रमाणपत्र घ्या, आणि त्या प्रमाणपत्रावरून आमच्या मुलांना मॅडम सहजासहजी जात प्रमाणपत्र उपलब्ध करून द्यावं अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि आमची विनंती तुम्ही प्रशासनामार्फत पाठवावी अशी मी तुम्हाला विनंती करतो. आम्ही न्यायी आहोत, आम्ही चुकीचं काही वागत नाही, परंतु आम्हाला आमच्या अज्ञानाची सजा प्रशासनाकडून एकोणावीसशे पन्नास पासून मिळत आहे. हे झालं मॅडम, मी तुमची क्षमा मागतो की तुम्हाला थोडा वेळ उभा केलं पुन्हा एकदा, परंतु आमची जमातच इतकी अडचणीत आहे की अक्षरशः आमचे लेकरं बाळ शिक्षणापासून वंचित राहायला लागले, कारण प्रत्येक